पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक शोरूम अशी ख्याती असलेल्या गिरीश सेल्समध्ये अक्षय तृतीयेनिमित्त विविध ऑफर्स जाहीर करण्यात आलेत. सॅमसंग, सोनी, LG अशा प्रसिद्ध कंपन्यांची उत्पादनं या शोरूममध्ये उपलब्ध आहेत. LED TV, fridge, washing machine, air conditioner अशा वस्तूंच्या खरेदीसाठी गिरीश सेल्सच्या ऑफर्सचा लाभ घ्यावा असं आवाहन गिरीश शहा यांनी केलंय.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी इलेक्ट्रॉनिक शोरूम असलेल्या गिरीश सेल्समध्ये अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक ऑफर्स जाहीर झाल्यात. डबल डोअर फ्रीजवर 6,000पासून 14,500 रुपयांचा डिस्काउंट मिळणार आहे, तर 5 star rating single door फ्रीजवर 6,000पर्यंत सूट मिळेल. 7 किलो क्षमतेचं वॉशिंग मशीन केवळ 16,900 रुपयांना मिळेल, तर फ्रंट लोड वॉशिंग मशीन 29,900 रुपयांना मिळेल. वर्लपूल कंपनीचं फ्रंट लोडेड वॉशिंग मशीनसाठी 22,000 रुपयांपर्यंत डिस्काउंट आणि एक ट्रॉली बॅग मोफत मिळेल. याशिवाय 32 ते 65 इंची स्मार्ट LED किंवा LCD TV खरेदीवर भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. 32 इंची LED TV 9,900 रुपयात, 42 इंची 17,900 इतक्या कमी किमतीत मिळेल, तर 55 इंची QLED TV 34,900 आणि 65 इंची QLED TV 47,990मध्ये मिळेल. 0% फायनान्सवर ग्राहकांना खरेदी करता येईल, तर निवडक क्रेडिट आणि डेबिट कार्डद्वारे खरेदी करणाऱ्या ग्राहकांना 27.5%पर्यंत सूट किंवा कॅशबॅक मिळवता येईल. शिवाय एक्सचेंज ऑफरही गिरीश सेल्समध्ये सुरू आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर झालेल्या डिस्काउंट योजनांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असं आवाहन गिरीश सेल्सचे संचालक गिरीश शहा यांनी केलंय.